Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
न्याय द्या आम्हाला, न्याय द्या. आमची माणसं परत येणार नाहीये, पण आम्हाला न्याय द्या. इथून पुढे असं काही होणार नाही.
तिला अंगा खांद्यावर खेळलाच, तिला आज आम्ही अग्नी देऊन आलो. आमच्या जीवाला काय यातना होतात येत नाही फक्त आम्हाला माहिती आहे.
ज्या स्वाती नवलकर होत्या, त्यांची ज्यावेळेस या सगळ्या गोष्टीतनं डेड बॉडी बाहेर काढली, त्यावेळेस त्या 3 वर्षाच्या मुलाला कवटाळलेलं होतं त्यांनी. बॉडी सेपरेट करता येत नव्हती, इतकंसं ते तानबाळ होतं फक्त.
वाढदिवसाच्या तयारीत असताना चिमुकलीसह 5 जणांवर गुरुवारी काळानं घाला घातला. पुण्यातील नवले ब्रिजवर झालेल्या अपघातात नवलकर, दाभाडे, रेड्डी आणि कोळी कुटुंबातील सदस्यांचा मृत्यू झाला. नारायणपूरमध्ये श्रीदत्तांचं दर्शन घेतल्यानंतर लेकीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी पावभाजीचं साहित्य घेतलं. तयारीला लागा म्हणत स्वाती नवलकर आणि तिच्या आईवडिलांनी अपघाताच्या 15 मिनिटे आधी फोन केला होता. पण सेलिब्रेशन आधीच होत्याचं नव्हतं झालं. नवले ब्रिजवर झालेल्या अपघातानंतर एका चिमुकलीसह 5 जण आगीत होरपळून मृत्युमुखी पडले. स्वाती नवलकर, त्यांची आई शांता दाभाडे, वडील दत्तात्रय दाभाडे यांच्यासह नातेवाईक चिमुकली मोक्षिता रेड्डी यांच्यावर काळानं घाला घातला. वाहन चालक धनंजय कोळी यांनाही भीषण दुर्घटनेमुळे जीव वाचवता आला नाही. अवघ्या 3 महिन्यांआधी बाप झालेल्या धनंजय कोळींना लेकरू पप्पा म्हणून हाक मारण्याआधीच काळानं हिरावलं. 10 ते 15 मिनिटात येते म्हणून सांगणारी मैत्रीण आता कधीच येणार नाही या विचाराने सोसायटीमधील मैत्रिणीसह स्वातीचे नातेवाईक दुःखाच्या महासागरात बुडालेत.
त्यांच्याविषयी जेवढं सांगल तेवढं कमी. एवढा माणूस जोडलाय, एवढा माणूस जोडलाय की त्यांनी स्वभाव खूप चांगला होता त्यांचा. ते नारायणपूरला गेले होते आई वडिलांना घेऊन पाया पडण्यासाठी दत्तगुरूंना, आणि इथनं व्यवस्थित गेले, पाया पडून झालं, रिटर्नचा प्रवासही त्यांनी चालू केला. घरी यायच्या आधी 10 मिनिटापूर्वी त्यांनी आमच्या कावडेताईंना फोन केला की मी घरी येते, कारण त्यांच्या मुलीचा काल वाढदिवस होता, सेलिब्रेट करायचा होता, त्यामुळे त्यांनी सोबत पावभाजीचं सामान ठेवलं होतं, केकसाठी ऑर्डर केलं होतं. त्यांची मुलगी 10वीत आहे, मुलगा फर्स्ट इयरला आहे, दोन्ही लहान मुलं आहेत. त्यांच्या भविष्याचं काय, त्या दादांचं काय, त्यांच्या मिस्टरांचं. आज त्या कुटुंबाचा आधार होता. त्यांचं स्वतःचं पार्लर होतं, त्याच्यावर त्यांचं पूर्ण कुटुंब चालत होतं.
त्यांच्या बहिणीचं काय? आई गेली, वडील गेले, बहीण मोठी ताई गेली त्याची, तिने काय करायचं? आर्थिक तुम्ही सगळं करताल पण आमची माणसं नाही ना आणून देणार. आमची माणसं, जी छोटी मुलगी होती ती त्यांच्या भावाची मुलगी होती, हट्टाने मागं लागून गेली की मला यायचंय आत्या.
4 जण.
त्या मुलीचा काय म्हणजे निष्पाप तो पण जीव गेला. जो ड्रायव्हिंग करत होता ना, त्याला 2 महिन्याचा मुलगा झालाय, त्याला आज मुलाला आणि त्याच्या बायकोला परत घरी आणायचं होतं माहेरावरून. त्यांनी काय करायचं? ह्या सगळ्याला जबाबदार कोण आहे? हे तर व्यवस्थित दर्शन घेऊन घरी येत होते ना, त्यांची काय चूक आहे गाडीत बसणाऱ्यांची?
मुलीसारखं ना खूप सुंदर स्वभाव होता.
स्वभाव कसा होता ताईंचा?
इतकी माणसं तिने, इतकी माणसं जोडली होती ना तिने की कोणी कल्पना पण नाही करू शकत. आज लहानपणापासून जिला मोठं आम्ही केलं, तिला अंगा खांद्यावर खेळला, आज तिला आज आम्ही अग्नी देऊन आलो. आमच्या जीवाला काय यातना होतात येत नाही फक्त आम्हाला माहिती आहे. आमचं एकच विनंती आणि एकच मागणं आहे की त्या रस्त्याचं काहीतरी नियोजन व्हावं आणि जर हे नाही घडलं तर सगळ्या महिला आम्ही तिथं आंदोलन करणार आणि तो रस्ता बंद करणार.
ही घटना इतकी गंभीर, आम्हाला धक्काच बसला म्हणजे असा की आता एक माझी एक भाची एकुलती एक आहे, तिच्या भविष्याचं काय कसं हे होणार. आणि मी ऐकलं, माझ्या ऐकण्यामध्ये की नवले ब्रिजवर आतापर्यंत कमीत कमी 100 घटना झालेल्या आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा मी सुद्धा टीव्हीला पाहिलेल्या आहेत.
बरेच.
तर हे खूप गंभीर बाब आहे, म्हणजे यांनी लक्ष दिलं पाहिजे सरकारनं.
आणि गडकरी साहेबांच्या भाषणांमध्ये ते स्वतः सांगतात की माझ्याकडे पैसे भरपूर पडून आहेत, तुम्ही फक्त कामं सांगा. आम्ही वारंवार मागणी करतोय, मग का केलं जात नाही? ही खरी शोकांतिका आहे. आजपर्यंत तिथं अपघात होत आहेत. लोकांच्या तिथं असणाऱ्या व्यापाऱ्यांची एकच तिथं पद्धत आहे की तिथं आवाज कुठला घडला की दुकानं सोडायची आणि तिथं मदतीसाठी धावायचं. अहो पण आज आमच्या उमऱ्यापर्यंत मृत्यू येऊन थांबला ना. आज तुम्ही विचार करा, त्या 3 वर्षाची चिमुकली त्या आगीमध्ये झोळपळीत असताना काय तिचे टाव फोडत असेल.
वाचू नाही शकलो. किती त्रास होत असेल त्या लेकरांना, किती वेदना होत असतील, पण कोण त्या लेकरांना वाचवायला जाऊ नाही शकलं, कुणी आतमध्ये शिरू शकलं नाही.
आणि ती परिस्थिती तुम्ही जर पाहिली असती, जी स्वाती
एवढा आगीचा डोंग उसळला होता की त्यात कुणी जाऊ नाही शकलं.
नवलकर ज्या आहे, ज्या स्वाती नवलकर होत्या, त्यांची ज्यावेळेस या सगळ्या गोष्टीतनं डेड बॉडी बाहेर काढली त्यावेळेस त्या 3 वर्षाच्या मुलाला कवटाळलेलं होतं त्यांनी. बॉडी सेपरेट करता येत नव्हती, इतकी इतकंसं ते तानबाळ होतं फक्त. इतक्या म्हणजे स्वतः त्या स्वातीताईंनी की स्वतः आगीच्या झाडा सोसू पण त्या मुलाला कोणीतरी वाचवेल ह्या अपेक्षेने ते केलं.
पुण्यातील नवले ब्रिजवर नेहमीच अपघात होतात. हा डेथ स्पॉट झाला असून नागरिकांच्या जीवन मरणाशी होणारा खेळ कधी थांबणार असा सवाल आता पुणेकर विचारतायत. पुण्याहून आदित्य भवारसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.